नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सहा मे वार आहे सोमवार. या दिवशी आलेली आहे स्वामींची पुण्यतिथी. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सेवा, मंत्र, उपासना व नामस्मरण चालू आहे. प्रत्येकजण आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहेत. कोणी एकवीस दिवसाची सेवा करत आहेत तर कोणी अकरा दिवसाची सेवा केलेली आहे किंवा कोणी वर्षभर सेवा करत आहेत. पुण्यतिथीनिमित्त असं म्हटलं गेलेलं आहे की स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा जो अंश मानला गेलेला आहे तो आहे दत्तात्रय महाराज. दत्तात्रय महाराज ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे चौथे अवतार म्हणून ओळखले जाते. कारण या त्रिदेवामध्ये सर्वात शक्तिशाली म्हणले की ब्रह्मांड नायक म्हटले तर श्री स्वामी समर्थ महाराजांना ओळखले जाते. तर पहा, सर्व मनोकामना पूर्ण करणारे, भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करणाऱ्या, भक्तांच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण करणारे स्वामी भक्त हे सेवा करत आहेत आणि यांची इच्छा पूर्ण करणारे श्री स्वामी समर्थ यांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. तर पहा, दत्त महाराजांचे एक अवतार म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्त महाराज आहेत. तर पहा, दत्तात्रय महाराज श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जाते, पूजन केले जाते व त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराज यांना दत्त महाराज यांचे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जाते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या दत्त संप्रदायात खूप महत्त्वाचं स्थान दिलं गेलेलं आहे. स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट या तिथीला स्वामींची पुण्यतिथी येत असते. आज आपल्याला असे काही उपाय करायचे आहे म्हणून या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी कापूर जाळायचा आहे. हा कापूर जाळल्यामुळे, कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने स्वामी आपली इच्छा पूर्ण करत असतात व आपल्या जीवनात जे संकट येणारे असतात, दुःख येणारे असतात त्यामध्ये आपल्याला कधीही सामोरे जाऊ देत नाही, आपल्याला योग्य ते रस्ता दाखवत असतात. असा अगदी सोपा उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्ही मंदिरामध्ये हा उपाय करू शकता किंवा घरामध्ये करू शकता. जर तुम्ही स्वामींची मूर्ती आणलेली असेल तर या दिवशी अवश्य आणावी. ज्याने आणलेली नाही त्यांनी अवश्य आणावी आणि त्याचे अभिषेक करावा, दिवा लावावा, अखंड दिवा चालू ठेवावा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड जप चालू ठेवावा.
तर पहा, उपाय करण्यासाठी कोणत्या वेळेत करावा? तर पहा, संध्याकाळची जी वेळ आहे ती माता लक्ष्मी घरात येण्यासाठी ही जी वेळ आहे सहाची, या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या वेळेला आपण घरातील दिवे लावत असतो व माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. पहा, ज्यांना वेळ नसेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यांना वेळ मिळत नसेल या वेळेत हा जो उपाय करायचा आहे तर त्यांनी बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, भरपूर जणांच्या जीवनामध्ये संकट असतात. पहिल्यांदा लग्न होते, लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी आपल्याला घरामध्ये कसे वागावे व त्याचबरोबर घरातील व्यक्ती कसे आहेत, आपल्याला सांभाळून घेतील का, आपला योग्य निर्णय असेल तर ते आपल्याला सांभाळून घेतील का, याबद्दल भरपूर आपल्या मनामध्ये विचार येत असतात. तर पहा, वर्षभरामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला कळायला लागत नाही. नंतर एखादं मूल होते त्यावेळेस आपल्याला भरपूर अशा काही गोष्टी समजायला लागतात. त्यामुळे आपल्याला आपलं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागते व खूप संकटाचा सामना आपल्याला करावा लागतो. लग्नाच्या अगोदर आपल्याला कोणत्याही गोष्टीची समज नसते, पण लग्न झाल्यानंतर कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागते. म्हणून तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वामीचं नाव किंवा नामस्मरण करत आहात त्यावेळेस तुम्हाला स्वामी नक्की साथ देतील. स्वामी जेव्हा तू माझे नामस्मरण करशील किंवा मला एका शब्दाने हाक मारशील तेव्हा मी तुझ्या जीवनामध्ये कधीही जे संकट आहे, विघ्न आहे ते दूर पळवून लावेल आणि तुला कधीही संकटाचा सामना करावा लागणार नाही, असं स्वामी म्हणत असतात. तर पहा, नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जेवढ्या सेवा होईल या दिवशी आवर्जून करावा, अकरा माळीचा जप करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे गुरुचरित्र वाचन आहे ते वाचन करावे. शक्य होत असेल तर चौदावा अध्याय वा वाचन करावा. तर पहा, या दिवशी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे हे आपण पाहणार आहोत. तर पहा, आपल्या गुरूंची साथ जर आपल्या कुटुंबावर असेल, आपल्यासोबत असेल तर कधीही आपल्याला दुःख, संकट, कधीही समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तर पहा, घरामध्ये वादविवाद असेल, पती पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी नसेल, पैसा नसेल, ह्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. तर पहा, देवाची आरती करायची आहे. देवाचे जे गुरुचरित्राचे वाचन आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे मराठी आवृत्तीचे पारायण करत असाल तर पारायण झाल्यानंतर गुरुचरित्र मराठी आवृत्ती याचे पारायण झाल्यानंतर तुम्हाला स्वामींची मुजरा घालायचा आहे आणि त्यानंतर आरती मांडल्यानंतर नैवेद्य द्यायचा आहे. शिराचा किंवा वरण भात, भाजी पोळी, कांद्याची भजी हा नैवेद्य द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना एक प्लेट घ्यायची आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पाच भीमसेन कापूर घ्यायचे आहेत, त्यात दोन लवंग घ्यायचे आहेत, दोन लवंग घेतल्यानंतर दोन वेलची घ्यायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे घरामध्ये आकर्षित होत असते व स्वामी आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर पहा, भीमसेन कापूर आयुर्वेदिक असतो, त्यामुळे भीमसेन कापूरच घ्यावा, कारण भीमसेन जो कापूर आहे तो घरातील नकारात्मकता दूर करत असतो, सकारात्मकतेचं वातावरण घरामध्ये तयार करत असतो. आणि त्यावर तुम्हाला हिंग पावडर जे आहे ते हिंग पावडर टाकायचे आहे, दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि हे जे धूर आहे हे सर्व घरामध्ये दाखवायचं आहे. आणि स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील संकट असेल, विघ्न आहे किंवा माझ्यासोबत तुम्ही नेहमी राहा, माझ्या घरात तुम्ही राहा, हे घर तुमचे, मी तुमचा, आणि माझ्या वर जे संकट येत असेल त्या संकटाचा सामना करण्यासाठी मला बळ द्या, असं स्वामींना तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्रजप चालू ठेवायचा आहे. तर पहा, हा उपाय करत असताना घरातील चार कोपऱ्यात कापूर ठेवायचा आहे आणि त्यानंतर खिडक्या तुम्हाला उघड्या ठेवायच्या आहे. संध्याकाळच्या वेळेस सहाच्या वेळेस दिवा हा अखंड प्रज्वलित राहू द्यायचा आहे. तर पहा, अशी ही कापूर जाळल्याने, अशी ही सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची केल्याने तुमच्या जीवनातील संकट विघ्न दूर होतात. आजारी व्यक्ती बरा व्हायला लागतो व तुमच्या घरामध्ये कधीही संकट येत नाही. कारण संकटाचा सामना करण्यासाठी स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा स्वामीने नामजप आपल्याला दिलेला आहे. म्हणून तुम्ही कधीही कोणत्याही कारणामुळे स्वामींची जी सेवा आहे ती कधीही सोडू नका. अखंड नामजप नेहमी चालू ठेवा. वर्ष हो, दोन वर्ष हो, जोपर्यंत आहात तोपर्यंत स्वामी सेवा कधीही सोडू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.